या पिकाचा कालावधी जवळपास 100 ते 115 दिवसाचा कालावधी असतो. तर आता 100 ते 115 दिवस म्हटलं तर आपलं उन्हाळ्याच्या अगोदर काढणी करून जमीन तापली पाहिजे. नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून उन्हाळी भुईमुगाची लागवड नेमकी कधी करावी, तसेच त्याच्या जाती कोणत्या निवडाव्या, त्याला खताचं व्यवस्थापन कोणतं करावं, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, भरपूर शेतकरी यावर्षी भुईमुगाची पेरणी ही करणार आहेत. काही शेतकरी कपाशी उपडून सुद्धा भुईमुगाची पेरणी करणार आहे. कारण याचं कारण असं झालं आहे की यावर्षी कपाशी ही लवकर उपडण्यासाठी आलेली आहे, म्हणजेच उलंगवाडी यावर्षी लवकर झाली आहे. आता कपाशी उपडून आपण भुईमुगाची पेरणी करावी असा शेतकऱ्यांच्या मनामध्ये नेमका विचार सुरू आहे. आता नेमकी जात ही कोणती निवडावी, तसेच पेरणी किती तारखेपर्यंत आपण करू शकतो याची सुद्धा माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर जे शेतकरी भुईमुगाची पेरणी करणार असेल तर त्यांनी 15 जानेवारीच्या पूर्वी आपण भुईमुगाची पेरणी करावी. याचं कारण असं आहे की भुईमुगाचं पीक जवळपास 3 महिन्याचं पीक येतं. तर 3 महिन्या म्हणजे आपलं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. आपण जर पीक हे जास्त दिवसापर्यंत जर समोर ढकललं गेलं किंवा लेट पेरलं तर आपल्या जमीन तापणार नाही. तर त्यामुळे तुम्हाला जर भुईमुगाची पेरणी करायची असेल तर तुम्ही 15 जानेवारीच्या आत ही करून टाकावी. जास्तीत जास्त 20 जानेवारीपर्यंत तुम्हाला भुईमुगाची पेरणी ही करावी लागेल. आता भुईमुगाची पेरणी करायची आहे, परंतु त्याची जात कोणती निवडावी, कारण जात अशी गोष्ट आहे की ती जर निवडताना चुकली तर आपलं नुकसानसुद्धा भरपूर ठिकाणी होत असतं. कारण भरपूर ठिकाणी पैशाच्या पोटी शेतकऱ्यांना अशी सुद्धा जात दिली जाते की जे शेतकऱ्यांना कमी पिकते, शेवटी शेतकऱ्यांची मेहनत असते. तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून जातसुद्धा सांगणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली दप्तरी 54 नंबर, त्याच्यानंतर अमृत सीडची सागर 77 ही सुद्धा एक चांगली जात आहे. त्याच्यानंतर कस्तुरी 108 ही सुद्धा एक चांगली आहे. वेस्टर्नची 44 व 55 ही सुद्धा एक जबरदस्त जात आहे. त्याच्यानंतर TAG 24 ही सुद्धा एक भुईमुगाची चांगली जात आहे. त्याच्यानंतर TG 51 ही सुद्धा एक जबरदस्त जात आहे. बॉम्बे 11 ही सुद्धा एक भुईमुगाची चांगली जात आहे. त्याचप्रमाणे अंकुर सीडगर सुद्धा भुईमुगाची जबरदस्त जात आहे, तर ते सुद्धा तुम्ही पेरणी करू शकता. याच्या व्यतिरिक्त सुद्धा भरपूर काही जाती आहे, परंतु तुम्हाला तुमच्या बाजारपेठेमध्ये चांगल्या पिकणाऱ्या शेतकऱ्यांना चांगल्या उत्पादन देणाऱ्या जाती जर मिळाल्या तर ते सुद्धा तुम्ही लागवड ह्या करू शकता. त्याच्यानंतरचा मुद्दा येतो, या पिकाचा कालावधी जवळपास 100 ते 115 दिवसाचा कालावधी असतो. तर आता 100 ते 115 दिवस म्हटलं तर आपलं उन्हाळ्याच्या अगोदर काढणी करून जमीन तापली पाहिजे, अशाप्रमाणे आपण पिकाचं नियोजन करायला पाहिजे. त्याच्यानंतर एकरी बियाण्याचा जर विचार केला तर 40 ते 50 किलो प्रति एका एकराला आपण बियाणे पेरावे, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आता बीज प्रक्रिया करणे हा सुद्धा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो. तर भुईमुग पिकामध्ये बीज प्रक्रिया करत असताना थायमेथॉक्झॉन 30% FS 5 milli एका किलो बियाण्याला आपण घेऊ शकतो. सोबत थायपोनेट मिथाईल जवळपास आपण 2 ग्रॅम प्रति किलो बियाण्यानुसार आपण याची बीज प्रक्रिया ही करू शकतो. आता हे झालं बीज प्रक्रियेचं. सांगत असलेली माहिती अतिशय महत्त्वाची आहे, लक्ष देऊन ऐका, कारण जे शेतकरी भुईमुगाची पेरणी करणार असेल त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देत आहोत. प्रक्रिया जी आपण केलेली आहे तर या बीज प्रक्रियेचा फायदा काय होणार आहे, तर थायोमिथॉक्झन लावला असल्यामुळे जवळपास 30 दिवस रस शोषण करणारे ह्या किडे आपल्या पिकामध्ये ह्या येणार नाही. आणि बुरशीनाशकाचा फायदा असा होणार आहे की सुरुवातीची जी मर वगैरे आहे तर ही आपल्या शेतामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये ही दिसून येईल. आता महत्त्वाचा भुईमुगातला जो पॉईंट आहे तो म्हणजेच भुईमुगाचं खताचं व्यवस्थापन. आता खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे तर ते म्हणजेच सिंगल सुपर फॉस्फेट आपण 4 बॅग प्रति एकरी देऊ शकतो. सोबत पोटॅश आपल्याला 1 बॅग द्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही PDM potash न घेता म्युरेट ऑफ पोटॅश 60% हे तुम्ही घेऊ शकता. सोबत तुम्हाला DAP 1 bag जर दिलं तर खूप जबरदस्त रिझल्ट तुम्हाला भुईमुग पिकामध्ये उत्पादनामध्ये दिसून येणार आहे. आता सूक्ष्म अन्नद्रव्य जर द्यायचं असेल तर आपण याच्यामध्ये zinc sulphate 10 kilo, ferrous sulphate 10 kilo, सोबत सल्फर तुम्हाला जे दाणेदार येतात तर ते 10 किलो आणि ह्युमिक 10 किलो असं एकंदरीत सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा तुम्ही देत असलेल्या खतामध्ये हे द्यायचं आहे. याचं कारण असं आहे की खादाड पीक असल्यामुळं आपल्याला घाट्यासुद्धा चांगल्या भरल्या पाहिजेत, ज्या शेंगा लागतात त्या चांगल्या भरल्या पाहिजेत, तर त्याच्यासाठी तुम्हाला एवढं खताचं व्यवस्थापन हे करावंच लागणार आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा भुईमुग पिकामध्ये येतं ते म्हणजे तणनाशक. कारण तणनाशक अशी वस्तू आहे की त्याचं प्रमाण वेळ हे जर मारण्यामध्ये चुकलं तर याचा सरळ परिणाम आपल्या उत्पन्नावर हा दिसून येतो. तर नेमकं भुईमुग पिकामध्ये तणनाशक कोणतं वापरायला पाहिजे, तर याच्यामध्ये तुम्ही 48 तासाच्या आत पेरणी केल्यावर जर वापरत असेल तर स्ट्रॉंग आर्म तुम्ही हे वापरू शकता. परंतु हे वापरत असताना प्रति एकराचा जेवढा कंपनीचा डोस आहे तर तेवढंच प्रमाण आपल्याला 1.25 एकरामध्ये हे वापरायचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. परंतु उगवणीनंतर जर तणनाशक वापरायचं असेल तर याच्यामध्ये तुम्ही परशूड जवळपास 200 मिली एका एकरासाठी वापरू शकता. ओडिशी वापरायचं असेल तर 30 ग्रॅम हे सुद्धा वापरू शकता. शाकेत 600 मिली प्रति एकरासाठी तुम्ही पेरणी केल्यानंतर हे वापरू शकता. 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये तुम्हाला हे द्रावण वापरायचं आहे, परंतु उगवून झाल्यानंतर तुम्हाला हे तणनाशक वापरू शकतो. मी तुम्हाला जी माहिती दिलेली आहे तर ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती होती. याच्या व्यतिरिक्त सुद्धा याच्यावरची फवारणी, त्याचप्रमाणे कोणती आपण काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल, संपूर्ण माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये हे देणारच आहोत. तर त्यामुळे तुम्हाला काय करायचं की चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना तिथे खूप चांगला रिझल्ट मिळेल आणि त्यांची होणारी दिशाभूल थांबून त्यांना एकरी नफा हा वाढला जाईल. माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.